नमस्कार मित्रांनो, मी नितीन दुसाने, ND jewellers या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर जाणून घेऊन सोन्या चांदीचे भाव. सध्या सोन्याचे व चांदीचे भाव खूप डाऊन झाले आहे. चला तर मग पाहूया आजचे सोन्याचे व चांदीचे भाव. 24 कॅरेट सोन्याचे भाव. 1 ग्रॅम सोन्याची किंमत 12,500, 8 ग्रॅम सोन्याची किंमत 1 लाख रुपये, तर 10 ग्रॅम सोन्याची किंमत 1,25,000 रुपये, तर 100 ग्रॅम सोन्याची किंमत 12,50,000 रुपये. अशाच प्रकारे जाणून घेऊत आता 22 कॅरेट सोन्याची किंमत. 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याची किंमत 11,460 रुपये, 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याची किंमत 91,680 रुपये, 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याची किंमत 1,14,600 रुपये, तर 100 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याची किंमत 11,46,000 रुपये. चला तर जाणून घेऊ चांदीची किंमत पर ग्रॅम. 1 ग्रॅम चांदीची किंमत 156 रुपये, 8 ग्रॅम चांदीची किंमत 1248 रुपये, 10 ग्रॅम चांदीची किंमत 1560 रुपये, 100 ग्रॅम चांदीची किंमत 15,600 रुपये, 1 किलो चांदीची किंमत 1,56,000 रुपये.
अशाच प्रकारचे डेली अपडेट्ससाठी व सोने व चांदीचे भाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.